आज काय केलेलं, आम्ही सकाळी घरून लवकर निघालेलो आणि अं, बाजार वगैरे करायचा होता ना, इथं आठवड्याचा बाजार भरतो आणि आठवडाभर मग नाहीतर कसं असतंय की आठवडाभर भाजीपालाच नाही भेटत खायला, मग ते डाळ दूळ तसलंच खावं लागतंय. त्यामुळं मग आज सकाळी लवकर गेलेलो. तुम्ही म्हणताय ती नाराज का होती, नाराज हाय वहिनी, उदास हाय. ते उदास होण्यामागे एक कारण होतं. तिला काय म्हण ती काय म्हणत होती, मला आज कपडे घ्यायचेत. मी काय म्हणत होतो की पैसे तर सध्याला आपल्याकडं नाही आहे, बाजार तर भाजीपाला तर करावाच लागेल, पेट्रोल पाण्याला तर पैसे लागत्यातच लागत्यात, दररोज लेकराला एक दहा वीस रुपयाचं खायला वगैरे घ्यायला लागतेच लागतंय. मग त्यामुळं तिला म्हटलं की नाही नको कपडे नाही ना काय नाही. मग त्यामुळं ती नाराज होती. दुपारपर्यंत ती उदास उदासच होती. मग अ, तिला तुमच्या कमेंट बघून मी एक विचार केला की बाबा जाऊ द्या, तिला घेऊन टाकावं, उगाच नाराज कशाला, काम पण करती. तिला म्हटलं ठीक आहे घेऊ. मग कुठं तर खुश झालेली होती. तिला सगळं घेऊन दिलं, एवढं पिशवीभर बाजार आणला, लेकरांना खायला आणलं, मासे आणले. हा आठवड्यातनं एक दिवस तरी बाबा खावं निवांत. जरा लवकरच आलोय घरी आम्ही. आता मी आंघोळ वगैरे करणार, तोपर्यंत ही पण उरकून घेईल तिचं, आणि मग मस्तपैकी भाजी भाकर अं, भाकरी वगैरे करणार, स्वयंपाक वगैरे ती करणार. आज मी करतो भाकरी, तू बस, तुला आजच्या दिवस माझ्याकडनं सुट्टी. मी टाकतो भाकर, ए मी भाकर करतो, भाजी करतो, तू मस्तपैकी आंघोळ करून निवांत बस, मी सगळं करतो. चालतंय का? तुला सुट्टी आज माझ्याकडनं. तुला कमेंट मध्ये खूप साऱ्या ताईनं काय म्हटलंय ऐक, तुला कमेंटच मी दाखवायला नाही की अं, ताई तू खूप अं, अशी नाराज नाराज नको राहत जाऊ, खात जा जीवाला जरा कचा कचा, तब्येत वाढव, दादाची तब्येत बघ कशी झाली असं म्हणतात. मग खात जा जरा गपा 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 गपा. खायला माझ्यापेक्षा दुपटीनं खात असेल ती, पण माझं वजनच आहे, मी काय करू. आता बाजारात सर्वच लोक म्हणायला लागले मला तिथं, नेता लईच भरला लईच भरला. म्हटलं माझं वजनच वाढायला, मी करणार काय. म्हटलं खायना तर बिलकुल गेलोय. म्हटलं कामाला एकदा मी लागलो की माझं वजन वाढतंय म्हणजे वाढतंय, हे आताच नाही हे दरवेळेस आहे. कारण कसं आहे की कामात खाणं पिणं जास्त होतंय. आम्ही आल्या आल्या पहिलाच व्हिडिओ काढायला सुरुवात केलाय, अजून घर पण उघडला नाही, डायरेक्ट बसलो काय खालीच. आर्यन घरीच राहतोय, तो शाळेत चाललाय ना, हा, खेळून खेळून त्याचा अवतार बघा कसा झालाय. आल्या आल्या पहिलं म्हटलं पप्पा खायला काय आणलंय, त्यानं ते घेतलं पहिलं खायचं आणि खायला बसला. आता आम्हाला पण खाऊ वाटायलंय मग आर्यन, पण तू असं जर खात राहिला तर आम्हाला काय ठेवणार ढेकळं? हा आमच्यासाठी पण ठेव थोडंफार, तोवर आम्ही आंघोळ करून घेतो. हो ठेवतो का नाही?
लाडू आणले तिच्यासाठी, त्रिशासाठी खूप काय काय आणलं खायला. अयो बॅटनं मारती पोरगी. पुन्हा ती म्हणायला लागली पप्पा मला तशी पॅन्ट हवी आहे. तिला बघा ते घातलेले पॅन्ट, एकदा तिथं मातीत पडली पण बॅटनं मारती होय ग नकटे मला. मग ती म्हणायला लागली पप्पा मला पॅन्ट घ्यायची. तिला पॅन्ट वगैरे घेतल्या. पैसा पण लागतोय व पेट्रोल पाण्याला जवळ पैसा नसतोय एकदम. अगं गप बास कर की आता, सिक्स किती मारते तू, बास बास के लागते ते बॅट, दाताड काढू नको. तिला पकड म्हणतोय, मग त्याच बाट बॅट न तुला मी झोडपून काढेल. दे इकडं सरक हो बाजूला. बॅट निबर आहे, लागायली रप्पा रप्पा, हलकी नाही निबर आहे एकदम. सोड, काम करून जीव चाललाय इथं. लई दाताड काढते, लई दाताडा काढते. थांब की, मारू दे की, मारू दे की, मारू दे की. सोड सोड बॅट सोड, बॅट सोड, बॅट सोड. मला जेवढं तिनं मारलंय तेवढं तुला मारणार आता मी. सोड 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 बॅट सोड. लागतंय का बघू की. आणि ती बॉटल आम्ही शिवून घेतली बघा, ती दाखव रे. हे बघा, दुपारी तुमच्या वहिनीनं आम्ही बसलो होतो जेवायला तेव्हा अशी शिवून काढली, कसं की गार पाणी राहील म्हणून. अजून याला डबल कपडा लावणार आहे आम्ही, अं, म्हणजे जुने कपडे असतात ना ते अजून लावून शिवून घेणार आहे मस्त अशी गच्च.
ये काय शिवडा
आणि मस्त यो- असं गार पाणी व्हायला. मला तर वाटतंय पूजा याला शिवायची गरज नाही आता. सचिन म्हणत होता पाणी लय गार आहे म्हणून, यात लय गार व्हायलंय असं म्हणत होता.
अरे लाग
असू दे
बिल काय तो पैसे
का लावायचा आणखीन एक याला कपडा?
आणखी लावायची.
आ
काय करायचंय ते करा.
म्हणजे याला बांधायचं का म्हणतोय का आणखीन कपडा?
इथं त्रिशा टी शर्ट.
पुन्हा त्रिशासाठी ही शॉपिंग लय वाढली. आता आमच्याकडं पेट्रोल पाण्याला देखील पैसे राहिले नाहीत, राहिलेत फक्त दोनशे रुपये. दोनशे रुपयात कसे दिवस घालवायचे?
The Aryan.
तशा पॅन्टी म्हणायला लागली ती मग. <laughs> त्रिशाला काय आणलं की याच्या पोटात आग सुटती, रडायच लागतंय. पोरगी असते र, पोरींला घ्यावं लागतंय. पोरींना मला अं, एकतर कसं आहे, मला मुली खूप आवडतात, मुलीसाठी मी काही करेल. नवसाना मागितलेली आहे आमची त्रिशा. अय नक्की नवसाना मागितलंय म्हणून मला मारायला लागली ती. तिला काय आणलं की तुझ्या पोटात आका उठती रा. गप त्रिशा, पकड पूजा, आकी फोळा की पकड की रुजू.
वहिनी आता ते काळा घेतो.
पूजा पकड.
वरच नको गाडी
हा धडक लागीन.
आजी
थोडा गाडी ना.
हा का गाडीनं डायरेक्ट बीजगी धडकन पच काही मग पुन्हा आणखी तू तिकडून वळायला, तुला कुणीकडे वळायचं इकडं.
कसं?
अशी गाडी कशी आणायला करण घेऊ? हा मेला असता करण घेऊन धडक बीजगी एकदम धड दिश. काय झालं की आम्ही येताना बारका पोरगा होता. आता तुला कसं वाटतंय?
एक बारका पोरगा होता, तो गाडी चालवत होता. अ, गपने.
एक वर्षाचा.
मग तो एक वर्षाच्याला गाडी चालवता येते का?
मोठं येतो.
त्यानं काय केलं, एकदम गाडी आणून धडक दिली आमच्या गाडीला. त्याला वळायचं होतं म्हणजे पकड केरूच होतो
काय?
त्याला टर्न मारायचा होता असा, आणि तो एकदम सरळ गाडी आणला आणि मग एकदमच टर्न मारला त्यानं.
लाट.
आमची गाडी त्याला सरळ जाणार आहे अशी, तो पडून येतोय, त्याला इकडं वळायचंय. मग त्यानं असा आलाय ना, असंच तिथल्या तिथं वळवायची ना. सरळ चालला, आम्हाला वाटलं तो सरळ जात असेल म्हणून आम्ही सरळ निघालो, आणि आला की डायरेक्ट धडकच बसली. त्याला म्हटलं तुला वळायचं ना इकडून, असं काय फिरायची गरज आहे, वळ ना तिथल्या तिथं, किती रस्ता आहे, सरळ जातोय असं वाटलं आम्हाला.
खाली पडला.
लागली धडक. बरं झालं त्याला पण काय नाही झालं, आम्हाला पण काय नाही झालं. त्याच्या मागं पण एक लेडीज बसलेली होती, त्याची आई असेल, पोरगा होता एक, असेल एक सातवी आठवीचा. मग तशा पोरानं गाडी पण चालवणं चुकीचंच आहे ना.
दहावी येतो काही नववी येतो.
मारला असता, आमचा जीव गेला असता की, पडलो असतो तर लय लागलं असतं, दगड खूप होती तिथे. बाओ पिलार लटा नको हे गे, हा हो पिलार लटा नको हे गे,
दुसरा और सर.
म्हणजे
मागल्या रोज सपडा करत थोडे.
आवन भिव लागो उकड राचा.
आबे उकड रेस कोणी
हा, आणि आलेच कस केवढी आलाय तो.
नाही सरक, नाही तुला पैसे गॅर गॅर आणि फिर गॅर सरक, मला मारलंय तू बोलू नको. तुला मारल्यावर कसं वाटतं?